नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाषा समज आणि गैरसमज या घटकावरील बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग 3 मध्ये आपले स्वागत. या सर्व प्रश्नांमध्ये उल्लेखित सर्व मुद्दे हे तुम्हाला भाषेचा अभ्यास करण्यासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रश्न 31वा, एखादी भाषा श्रेष्ठ ठरवण्यासाठी तिच्या शब्दसंपत्तीचा विचार केला जातो, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी कधीकधी, डी अंशतः. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. एखादी भाषा श्रेष्ठ ठरवण्यासाठी तिच्या शब्दसंपत्तीचा विचार केला जातो, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, कनिष्ठ भाषा वापरणाऱ्या व्यक्तींना कमी दर्जाचे समजले जाते, हा विचार गैरसमज आहे का? पर्याय ए होय, बी नाही, सी कधीकधी, डी अंशतः. पाहूया याचं अचूक उत्तर आणि अचूक उत्तर आहे होय. होय हा गैरसमज आहे. कोणता? कनिष्ठ भाषा वापरणाऱ्या व्यक्तींना कमी दर्जाचे समजले जाते, हा गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, प्रत्येक समाजात एक श्रेष्ठ भाषा आणि इतर कनिष्ठ भाषांचा वापर असतो, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. तर याचं अचूक उत्तर आहे नाही. हा समज योग्य नाही. कोणता? प्रत्येक समाजात एक श्रेष्ठ भाषा आणि एक कनिष्ठ भाषांचा, इतर कनिष्ठ भाषांचा वापर असतो, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, श्रेष्ठ भाषा वापरणे म्हणजे अधिक शैक्षणिक किंवा सांस्कृतिक प्रगती साधणे, हा समज गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी कधीकधी, डी अंशतः. आणि याचा अचूक उत्तर आहे ए होय. होय हा गैरसमज आहे. कोणता? श्रेष्ठ भाषा वापरणे म्हणजे अधिक शैक्षणिक किंवा सांस्कृतिक प्रगती साधणे, हा समज गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, भाषेची श्रेष्ठता त्याच्या वापरकर्त्यांच्या आर्थिक किंवा सामाजिक स्थितीवर आधारित असते, हा विचार योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. आणि याचं अचूक उत्तर आहे बी नाही. काय नाही? कोणता विचार योग्य नाही? तर भाषेची श्रेष्ठता त्याच्या वापरकर्त्यांच्या आर्थिक किंवा सामाजिक स्थितीवर आधारित असते, हा विचार योग्य नाही. पुढचा प्रश्न, लिखित भाषा आणि मौखिक भाषेमध्ये मुख्यतः काय फरक असतो? ए लिखित भाषा अधिक शिस्तबद्ध असते. बी मौखिक भाषा अधिक शुद्ध असते. सी लिखित भाषा अधिक अनौपचारिक असते. डी मौखिक भाषा नियमबद्ध असते. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, लिखित भाषा अधिक शिस्तबद्ध असते. पुढचा प्रश्न, मौखिक भाषेत साधारणतः कोणते घटक महत्त्वाचे आहेत? ए शब्द आणि व्याकरण, बी आवाज, उच्चार आणि हावभाव, सी लिखित चिन्हे, डी व्याकरणाच्या कडक नियमांची अंमलबजावणी. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, आवाज, उच्चार आणि हावभाव. मौखिक भाषेमध्ये साधारणतः आवाज, उच्चार आणि हावभाव हे घटक महत्त्वाचे असतात. पुढचा प्रश्न, लिखित भाषा ही स्थिर असते तर मौखिक भाषा बदलत्या स्वरूपाची असते, हा विचार योग्य आहे का? ए नाही, बी होय, सी अंशतः, डी कधी कधी. आणि याचं अचूक उत्तर आहे बी होय. होय, लिखित भाषा ही स्थिर असते आणि मौखिक भाषा बदलत्या स्वरूपाची असते. पुढचा प्रश्न, प्रश्न 39वा, मौखिक भाषेचा वापर सामान्यतः कोणत्या परिस्थितीत केला जातो? ए शैक्षणिक लेखनात, बी संवाद आणि चर्चा करताना, सी अधिकृत दस्तऐवज तयार करताना, डी लिखाणाच्या प्रक्रियेत. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, संवाद आणि चर्चा करताना. पुढचा प्रश्न, लिखित भाषा नेहमीच मौखिक भाषेपेक्षा जास्त औपचारिक असते, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, लिखित भाषा नेहमी मौखिक भाषेपेक्षा अधिक शुद्ध असते, हा समज योग्य आहे का? ए नाही, बी होय, सी अंशतः, डी कधी कधी. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए नाही, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, मौखिक भाषेचा वापर फक्त अनौपचारिक परिस्थितीमध्येच होतो, हा विचार गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. पाहूया अचूक उत्तर काय आहे. अचूक उत्तर आहे होय. होय हा गैरसमज आहे. कोणता? मौखिक भाषेचा वापर फक्त अनौपचारिक परिस्थितीमध्येच होतो, हा विचार गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, लिखित भाषा ही स्थिर असते आणि तिच्यात फारसे बदल होत नाहीत, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. काय आहे याचं उत्तर?
तर पर्याय बी नाही. लिखित भाषा ही स्थिर असते आणि तिच्यात फारसे बदल होत नाहीत, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, मौखिक भाषेत व्याकरणाच्या नियमांची अंमलबजावणी होत नाही, हा गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं उत्तर आहे पर्याय ए होय. काय होय? तर हा गैरसमज आहे. कोणता? मौखिक भाषेत व्याकरणाच्या नियमांची अंमलबजावणी होत नाही, हा गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, लिखित भाषेत भावना व्यक्त करणे कठीण असते आणि मौखिक भाषेत हे सोपे असते, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. पाहूया खरं उत्तर काय आहे ते. आणि याचं खरं उत्तर आहे पर्याय बी नाही. काय नाही की हा समज योग्य नाही. कोणता समज? लिखित भाषेत भावना व्यक्त करणे कठीण असते आणि मौखिक भाषेत हे सोपे असते, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, मला वाटतं या व्हिडिओतले 45 प्रश्न इथं संपलेले आहेत, 15 प्रश्न. हा तिसरा व्हिडिओ आहे, त्यामुळे 15 त्रिक 45 प्रश्नांचा अभ्यास आपण केला आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना पाठवा. तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. खूप खूप धन्यवाद.